अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत विधानसभेला ज्या मुस्लिम बहुल मतदारसंघातून varun sardesai हे निवडून आले आहेत, त्यानंतरच मुंबई पुन्हा एकदा प्रतिकूल परिस्थितीत ठाकरेंकडे राहील का असा प्रश्न अनेकांना पडत होता. आणि यावर प्रतिकूल परिस्थितीशी झगडत जो माणूस राजकीय वाटचाल करतो त्याच्याबरोबर बोलणं क्रमप्राप्त ठरतं. वरुणजी, तुम्हाला असं वाटतं का की आत्ताची सध्या स्थिती जी आहे ही प्रामाणिकपणे तुम्ही कबूल करताय का की मुंबईमधली एकूणच राजकीय स्थिती ही ठाकरेंसाठी प्रतिकूल आहे?
नाही, मला वाटतं असं अजिबात नाही आहे. अतिशय चांगली परिस्थिती आहे, कारण मीडियावर जे वारंवार दाखवलं जातं त्यात मी काय मीडियाला दोष देत नाही की अमुक नगरसेवक गेला, तमुक नगरसेवक गेला. पण राजेशजी, आपण शिवसेनेचे गेल्या अनेक दशकांपासून अभ्यास करत आणि आपल्याला हे माहिती आहे की मुंबईतली जी शिवसेनेची ताकद आहे शिवसेनेची शाखा आहे. जोपर्यंत शाखा अबाधित आहे ना तोपर्यंत शिवसेनेला धोका नाही आहे. त्यामुळे एखादा नगरसेवक जाऊ शकतो. आज जितके नगरसेवक गेलेत तिकडे रिझर्वेशनच भलती पडली आहेत, त्यामुळे त्यांना तिकडे जाऊन सुद्धा तिकीटं मिळणार की नाही याचे वांदे झालेत. शाखाच आमच्यासोबत आहे. आज मनसेचं सुद्धा मुंबईतल्या प्रत्येक प्रभागामध्ये कॅडर आहे. ते कॅडर आणि जेव्हा शिवसेनेचं शाखेचं कॅडर हे एकत्र येईल तेव्हा मला वाटतं एक वेगळी ऊर्जा निर्माण होईल. आणि शेवटी ज्याला एक मोरल बुस्टिंग म्हणतात, जसं ग्लुकोजचं इंजेक्शन लागतं, मला वाटतं आजची युती हे आमच्या प्रत्येक शिवसैनिक मनसैनिकासाठी एक ती इंजेक्शन आहे. आणि ही आता ऊर्जा घेऊन आम्ही इलेक्शन लढू आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे. आम्ही सगळे कॅल्क्युलेशन आमचे केलेले आहेत. जागा वाटप हे अत्यंत चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. दोन्ही पक्षांचा सन्मान राखून हे जागा वाटप झालेलं आहे. आणि म्हणून अतिशय मी तुम्हाला कॉन्फिडेंटली सांगतो की आज जसं राजसाहेबांनी सांगितलं की मुंबईचा महापौर हा परत एकदा ठाकरेंचाच होईल.
70 ते 80च्या दशकामध्ये जी आव्हानं शिवसेनेसमोर होती ती आव्हानं आणि आजची जी तरुणाई विशेषतः आदित्य ठाकरे किंवा तुमच्यासारख्या नेत्यांकडे पाहते आणि वाटचाल करते, या आजच्या तरुणाईचा पल्स पकडणं हे शिवसेनेच्या कालच्या नेत्यांना जे साधारण 70च्या वाटेवर आहेत त्या नेत्यांना जरी कळत नसलं तरी तुम्हाला कळतंय. ही जी काही कसरत आहे तरुणाईला टॅप करण्याची, ही तुम्हा बंधूंना म्हणजे मावस बंधूंना जमली आहे का किंवा त्यातून काही अडचणी निर्माण होणार नाहीत का? कारण प्रत्येकच राजकीय कार्यकर्त्याला आपण नगरसेवक व्हावं, आमदार व्हावं असं वाटत असतं. मग ही कसरत कशी होणार आहे?
नाही, मला असं वाटतं की शेवटी तिकीटं कोणाला द्यायची हा विषय सर्वस्वी उद्धव ठाकरे साहेबांचा असतो. पण एक तुम्ही जे म्हणालात ते अगदी 100% खरं आहे की आज मतदारच यंग झालाय. म्हणजे बहुतांश मतदार हे 40च्या खालचे आहेत, कारण वोटर डेमोग्राफिकच तसं आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त यंग मतदारांपर्यंत पोचायला हवं. आणि म्हणून तसं त्यांना अपील करणारं तसं प्रेझेंटेशन आदित्यजींनी दिलं. कारण वारंवार आमच्यावर टीका ही होते की तुम्ही काय केवळ भाषेच्या मुद्द्यावर मतं मागणार का, तुम्ही काय काय कामं केली आहेत ती सांगा. म्हणून आदित्यजींनी एक भलं मोठं प्रेझेंटेशन दिलं. आज आपण ज्या वरळीमध्ये उभे आहोत, आपण कॅमेरा फिरवला तर समोर कोस्टल रोड आहे. या कोस्टल रोडचं 100% श्रेय हे आमचं आहे. भूमिपूजन हे आम्ही केलं तेव्हा सत्ता ही शिवसेनेची होती. जवळपास 90% काम हे शिवसेनेच्या कार्यकाळात झालं. फक्त जेव्हा प्रशासक बसला आणि आमची सत्ता गेल्यानंतर त्याचं उद्घाटन झालं आणि त्यामुळे ते लोक त्याचं श्रेय घेऊ नाही शकत. म्हणजे अमित साटम म्हणतात काय एवढ्या लाख कोटींचा भ्रष्टाचार केला न हे न ते, म्हणजे भ्रष्टाचार करताना तुम्ही आमच्या सोबत नव्हतात, पण कामं करताना ती तुम्ही केलीत. याच्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंटचा कोस्टल रोडमध्ये 1 रुपया सुद्धा नाही आहे, 100% महापालिकेचा आहे. पण ही सगळी कामं सुद्धा आम्ही घेऊन जाणार आहोत. आम्ही येत्या काही दिवसात शिवसेना आणि मनसेचा आदित्यजींनी पुढाकार घेऊन वचननामा सुद्धा बनवलेला आहे, तो सुद्धा आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत. आणि त्यामुळे कामांच्या जोरावर आणि सध्याची जी मुंबईची परिस्थिती आहे ती सगळी लोकांसमोर ठेवून आम्ही मतं मागणार आहोत. आणि मुंबईच्या मराठी माणसाला घरं नाकारली जातात हे काय आम्ही खोटं बोलतो का? त्याचे रोज व्हिडिओ येतात, मीडियावर दिसतात. हा आम्ही मुद्दा उपस्थित केला तर आम्ही काय चुकीचं बोललो?
जर ही प्रचाराची गोबेल्स नीती आणि एकूणच भारतीय जनता पक्षाचा रेटा, पैसे, यंत्रणा, व्यवस्था, निवडणूक आयोग या सगळ्यामध्ये ॲसिड टेस्ट जर शिवसेनेची किंवा ठाकरे ब्रँडची असेल तर ती नेमकी कुठे असेल?
मला असं वाटतं की शेवटी जो कार्यकर्ता असतो ना, कार्यकर्त्यामध्ये हिंमत लागते. आणि माझी इलेक्शनचं तुम्ही उदाहरण दिलं, प्रत्येक सर्वे सांगत होता, मी काय स्वतःचं मोठेपणा नाही सांगत की बाबा ही सीट अतिशय कठीण आहे, पण कार्यकर्त्यांमध्ये जोश होता की नाही आपण ही जिंकणार, मातोश्रीची सीट आहे. आज ठाकरे एकत्र आल्यामुळे मुंबईच्या सुद्धा प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये तसा जोश निर्माण झालाय की चला सीट कुठलीही असो, गेल्या वेळी काय मत आहेत ते जाऊ दे, आता आपण जिंकतोय. ही जी काही भावना असते ना, हे जे काही पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असतं, हे मला वाटतं आता तयार झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे विरोधक काय करतात, काय बोलतात याला आमचे नेते उत्तर देतील ना. आमचं काम मोबिलायझेशनचं आहे, कार्यकर्त्यांना ग्राउंड लेवलचं आहे, ते आम्ही करू. ते आम्ही आज सुद्धा शिवसेनेचे 10 आमदार आहेत मुंबईत. वाईटातल्या वाईट परिस्थिती आहे, ह्याच्यावरून काय आमचं वाईट होणार आहे? 10 आमदार आहेत हो आमचे. भाजपची सगळ्यात चांगली परिस्थिती आज आहे त्यांची, त्यात त्यांचे 12 आमदार आहेत. त्यामुळे असा काही ते काय फार मोठे नाही झालेत आमच्याहून. आज आमचे 3 खासदार आहेत, 4 खासदार महाविकास आघाडी आहेत, त्यांचे 1 आहे. हे काय आम्हाला सांगतात आमची ताकद एवढी वाढली आहे. ॲट your best तुमचे 12 आमदार आहेत, ॲट your worst आम्ही 10 आहोत. त्यामुळे मुंबई काही टेन्शन नाही.
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही स्वतः खूप प्रॅक्टिकल आहात, तरुण आहात आणि ह्या सगळ्या गेल्या काही काळामध्ये अनेक कार्यकर्ते शिवसेनेला, आदित्य ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना सोडून गेले. त्यांना पुन्हा जर त्यांची गुणवत्ता असेल आणि मतदारसंघाची गरज असेल तर त्यांच्याबरोबर बोलणी करणारी जी काही एक चमू बनवण्यात आलेली आहे किंवा एक टीम बनवण्यात आलेली आहे, तुम्ही त्याचे लीडर आहात असं आमचे काही विश्वसनीय सूत्र सांगतायत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये शिवसेनेची एक घोषणा होती, उडाले ते कावळे राहिले ते मावळे, तर हे जे राहिलेल्या मावळ्यांमध्ये अजून एक कावळे ॲड होतील असं वाटतंय का?
<laughs> मला असं वाटतं की कोणाला पक्षात घ्यायचं, कोणाला जबाबदारी द्यायची तिकीट, हा काय माझा निर्णय होऊ नाही शकत, तो उद्धव साहेबांचा निर्णय असू शकतो. आणि त्यामुळे मला वाटतं की स्ट्रॅटेजी जर सांगितली तर त्याचं रूपांतर कधी ॲक्शनमध्ये होतच नाही. त्यामुळे आपण डायरेक्ट ॲक्शनवरच बोलू, कशाला स्ट्रॅटेजी सांगायची. तुम्ही किती विचारलात तरी माझा प्रयत्न असेल की तुमच्या समोर उघडे करायची नाही.
हे आहेत varun sardesai, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या किचन कॅबिनेटपैकीचे सगळ्यात महत्त्वाचे गृहस्थ. आणि त्यांनी जसं सांगितलं तसं स्ट्रॅटेजीपेक्षा ॲक्शनवर बोलूया. शिवसेना किंवा उद्धव ठाकरे येणाऱ्या काळामध्ये ॲक्शनवर नेमकं काय बोलते आणि त्या बोलण्याचा आवाज किती जोरकस असतो हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये अगदी काही तासांमध्ये कळू शकणार आहे. कारण पक्षाच्या बाहेर गेलेल्या अनेकांना पुन्हा पक्षात आणण्याची प्रक्रिया अत्यंत कुशलतेने सुरू आहे. त्यामध्ये यश येतं की अपयश येतं, त्यामधून काय नेमकं समोर येतं हे बघणं खूपच औत्सुक्याचं आहे. माझा कॅमेरा पर्सन असीम भुरे आणि माझी सहकारी संचारी आकेरकर हिच्यासह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.